करंजाचं सारण आहे, तर ह्याच्यात काय काय टाकलं सांगते. खोबरं खिचून घेतलं 2 वाटी, तर अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त बारीक रवा भाजून घेतलं तुपात आणि खोबरं भाजून घेतलं आणि खोबरं, रवा आणि त्याच्यात बेदाणे, काजू, बदाम, मनुके, खसखस, तीळ, इलायची पावडर, पिठी साखर एवढं सगळं जिन्नस टाकलं आहे. रवा ना आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. मी कमी म्हणजे जेवढं मला गोड लागतं तेवढं मी करते, कमी जास्त मोजून मापून नाही. फक्त रवा आणि खोबरं तेवढंच ते मी पाटलं, बाकी सगळं मी अंदाजाने टाकले. हे सगळं जिन्नस एकत्र करायचं, भाजून घ्यायचं, थंड पूर्ण झाल्यानंतर त्याच्यात इलायची पावडर आणि पिठी साखर टाकायचं. हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी, तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तडका पॅन घेतला, तडक्या पॅनामध्ये 2 चमचे मोठे असं तेल ना गरम कडकडीत करायला ठेवलं आहे आणि माझा मैदा राहिलेला ना मग ते चाळण करून घेते. आता दिवाळीच्या टायमाला भरला, त्याच्यात आळे वगैरे होईल त्याच्यासाठी, शक्यतो होत नाही, जास्त झाल्यानंतर होतं आहे, 15 दिवसात होत नाही, तरी पण मी चाळण करून घेते आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकते आणि ते कडकडीत तापवलेलं तेल आहे ना त्याच्यात टाकून घेते आणि हाताने मळून घेते. पहिले तेलाचं मळून घेते, त्याच्यानंतर पाणी जेवढं लागते तेवढं पाण्याने मळून घेते. आणि आता तुम्ही म्हणत असेल दिवाळी झाली, सगळं झाले ना, अचानक करंजा कसा, करंजा मी केलेलं, तुम्ही तर माझ्या पूजाला बघितलं होतं की सगळं माझं फराळ होतं, एकही सुटलं नव्हतं, सगळं फराळ केलं. पण मी त्या दिवशी व्हिडिओ नव्हता बनवलेला, गडबडीत होती, पूजाचं पण गडबड होती, सगळीच गडबड होती, म्हणून मी आपलं व्हिडिओ नव्हतं बनवलेलं. पटापट पटापट करून घेतलं. सारणचं पण व्हिडिओ नाही बनवलं, कसलाच व्हिडिओ नाही बनवला. आणि अर्धा अर्धा मी बनवून ठेवलेलं, कारण की खायला पण होते आणि माझ्या मम्मीकडे घेऊन जायला पण होते आणि फराळाला पण पाहिजे होतं नैवेद्याला, म्हणून जेवढं होतं तेवढं पटापट केलं आणि कपलं व्हिडिओ नव्हता, आता बनवते. आणि त्या दिवशी मला खूप करायची इच्छा होती, पण तेवढा वेळ पण नव्हता व्हिडिओ बनवायला किंवा दुसरं काय, खूप अशी गडबड गडबड झाली, त्याच्यासाठी मी आता बनवते. आणि जेवढं होते मी सगळं तुमच्यावर शेअर करणार आहे. मी जे जे फराळ बनवलं आहे ना दिवाळीच्या टायमाला ते सगळं तुमच्यावर शेअर करणार आहे. सर्वप्रथम अनारसे तर शेअर केलं आहे तुमच्यावर, अनारसेच अपलोड केलं आहे मी. आता करंजाचे करते आणि मला जसं वेळ भेटेल तसं एक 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 फराळ करून मी काय म्हणजे ते खायला पण होईल, राहिलेलं पीठ पण संपेल, काय काय राहिलं ते पण संपेल. आणि इथं बघा मी करंजा करायला बसते आणि पीठ तर पण छान मळून घेतलं, 10-15 मिनटं ना मुरायला ठेवलं. आता करंजा करायला घेते आणि एक पेपर हातरलं, सगळं घेतलं आणि मी खाली बसून करते. उभा राहून म्हटलं तर जागा पण पुरायला पाहिजे, निवांत बसून खालीच करते. आणि सुकं पीठ लावते आणि माझ्याकडे साचा पण आहे आणि दुसरी गोष्ट आणि चमच्याने पण करते. आणि साच्याने म्हणजे तो वेळ होते आणि मी एकटीच करणार आहे, मदतीला कोणच नाही माझ्या. तर साच्याने म्हटलं वेळ लागतो आणि आपल्या चमच्याने तर पटापट पटापट होतात, म्हणून असे करंजा करतात. जेवढं होईल तेवढं. आता सारण ठेवणार नाही, परत ते ठेवायचं, परत डबल डबल करायचं. एकदा केलं आता हे संपूर्णच टाकते, जेवढं होईल तेवढं.
जेवढं होईल ना कारंजा तेवढं होऊन दे. बघा माझ्याकडे साचा पण आहे. 20-25 10-12 जेवढं होते तेवढं ना साच्याने करणार, बाकी सगळं आहे ना ते चमच्याने कापणार आहे, कारण की तेवढं वेळ पण आहे. परत संध्याकाळचं मला स्वयंपाक पण करायचा आहे, त्याच्यासाठी इथं कारंजा असं करून घेते. गेल्या वर्षी ना मी अख्खा करंजा ना साच्यानेच केलेलं, सुंदर निघतात ते, वाकडं तिकडं होत नाही, सगळं एवढं टुमटुमीत फुगतात आणि छान पण होतात ते. सगळा गेल्या वर्षीचा फराळ आहे ना सगळं धनोत्र्याच्या अगोदर झालता, ह्यावेळेस माझं धनोत्र्याच्या टायमाला चालू झालं आहे. तर तेवढं वेळ पाहिजे ना सगळं करायला. तर लाडू, करंजा, शंकरपाळ्या, चिवडा, चकली सगळं फराळ बनवलेलं. करंजाची रेसिपी साधी सिंपलच बनवते. आणि माझा हा व्हिडिओ आणि किंवा माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये पण सांगा की मी करंजाची रेसिपी कसं बनवले. किचनवर उभा राहून केलं असतं पण किचनची जागा छोटी आहे, ते पुरणार नाही म्हणून खाली निवांत बसून करते. आता सगळे करंजा बनवून ना त्या पेपरवर हातरून घेते. सगळं पेपरवर हातरून झाल्यानंतर मग तळायला घेते. आता पहिले सध्या ना कपला 10-12 असे मी साच्याने करणार आहे, बाकी सगळं चमच्याने करणार आहे. तर पहिले आता करंजा करून घेते.
सगळ्या करंज्या करून झाल्या. आता परातीत सगळं काढून ठेवते. सुकले ते आता चिपकणार नाही, एकावर एक एकावर चिपकणार नाही. आता सुकले थोडंसं चांगले, तर आता एकावर एक ठेवते आणि तळायला ठेवते. आणि सर्वप्रथम इथं बघा मोठी अशी कढई घेतली आणि त्याच्यात पूर्ण 1 लिटर तेल टाकलं, कारण की कमी तेल असलं आणि लवकर लवकर फुटतात ते, जास्त तेल असलं तर अजिबात फुटत नाही. तेल वतलं आणि गरम करायला ठेवले तेल, एकदम कडकडीत झालं तेल गरम. तर इथं बघा मी करंजा सोडून घेते, सहा सहा सोडून घेते, म्हणजे पटापट होईल. मला संध्याकाळी स्वयंपाक पण करायचा आहे, सगळा दिवस गेला. तर हे असं काय करायचं असलं तर निवांत घरातलं पाहिजे आणि मदतीला कोण तर पाहिजे. मदतीला नसलं तर सगळं एकीचं असलं ना सगळंच लेट होऊन जाते. तर मी शक्यतो दरवर्षी मी एकटीच करते, मी कधीच कोणाला मदतीला घेत नाही, मी एकटीच करते. अख्खा पूर्ण 1-1 किलोचा करंजा, 1-1 किलोच्या शंकरपाळ्या करते, मी स्वतः एकटी करते, मदतीला कोणच येत नाही आणि मी कोणालाच घेत नाही. फक्त चिवडा बनवला ते माझे कार्तिकचे पप्पा करतात चिवडा, म्हणजे त्यांच्याबरोबर मी दोघं करते, तळून घेते, ते सांगतात तसं मी चिवडा बनवते. नाहीतर अख्खा दिवाळीचा फराळ मी एकटीच करते, 1-1 किलोचा करते, कारण की माझ्या कार्तिकला ना शंकरपाळ्या खूप आवडतात आणि नमकीन शंकरपाळ्यापेक्षा आपलं गोड शंकरपाळ्या खूप आवडतात. आणि करंज्यात ना ते माझ्या कार्तिकच्या पप्पाला आवडतात आणि चिवडा चकली ते मला आवडतात आणि लाडू पण त्या बेसनाचे लाडू आमच्या कार्तिकच्या पप्पाला आवडतात. फक्त माझ्या कार्तिकला शंकरपाळ्या आवडतात म्हणून मी ते जास्त बनवते आणि मी अख्खा एकटीच बनवते. पण काय झालं आता आणि नेमकं सगळं घरातलं काम केलं, मग संध्याकाळी करायला घेतलं, मग एका अर्धा तासात होते का नाही होत, त्याच्यासाठी पटापट पटापट करावंच लागते. आणि इथं बघा मी सगळं तळून घेते पटकन, तळून झाल्यानंतर मग स्वयंपाकाला तयार करते आणि त्याच्यासाठी आणि तो व्हिडिओ वेगळा स्वयंपाकाचा, संध्याकाळचं रुटीनचं वेगळं आणि करंजाचं व्हिडिओ वेगळं करणार आहे, तर वेगवेगळं दोन्ही पण व्हिडिओ करते. घमेल्यात आता हे रात्रभर काढून ठेवते, तेल नितळा दुसरं एक झारं घेतले आणि ते टाकते त्याच्यावर, तेल चांगलं नितळतं त्याच्याने. आणि रात्रभर आता तळून झाल्यानंतर रात्रभर ठेवते ते आणि सकाळी डब्यात भरते. माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल किंवा रेसिपी तुम्हाला करंज्याची आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट नक्की करा. तर तुम्हाला मी रेसिपी तर सगळी झाली, आता लास्टला मी तुम्हाला दाखवते कसं दिसते, नक्की बघा.